सर्वांनी मिळे मिळून आपण झाडे लावू, झाडे जगू, या पृथ्वीला वाचवण्याचा प्रयत्न करू, निसर्ग वाचू, मानवसृष्टी वाचू. प्रत्येकाने झाडे लावले पाहिजे. झाडेचे अनेक फायदे आहेत. आपल्याला ऑक्सिजन लागतंय. ज्यावेळेस आपल्याला कोरोना काळ होता त्यावेळेस आपण सिलेंडर पाठीवर घेऊन फिरायची वेळ आली, त्यावेळेस आपल्याला झाडाचं महत्त्व पटलं. परंतु कोरोना निघून गेल्यानंतर परत आपण विसरलो आणि आज जैसे ते परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर या पावसाळ्यात प्रत्येक व्यक्तीने एक तरी कमीत कमी झाड लावा. जे सोशल काम करतात त्यांनीही या झाडे लावण्याच्या चळवळीमध्ये उतरावे. आणि जे वृक्षप्रेमी आहेत आजूबाजूचे खेड्यापाड्यातले, हे आम्ही मौजे गाजीपूर, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड या ठिकाणी या गावाच्या रस्त्याला स्वखर्चाने झाडे लावतो. माझ्यासोबत आहे माझे बंधू नांगरे, गोकुळ, भाचा, भैया असे सर्व तिघजण मिळून झाडे लावत असतो. या आपण वडाचे आणि पिंपळाचे झाडे लावणार आहोत आणि या क्षणी पाऊस सुरू आहे. पावसामध्ये आपण झाडे लावतो. प्रत्येकाने झाडे लावा, झाडे जगवा. याच्या अगोदर बी आपण पंच्याहत्तर झाडे लावलेले आहेत आणि पावसात येत असल्यामुळे जी काय झाडे शिल्लक राहिली होती त्यापैकी आपण आता झाडे लावित होतो. आता पिंपळाचं झाड लावणार आहोत. बघा हे पाऊस आहे, वरून इकडे पाणी दाखवा, त्या साईडला पाणी आहे. मित्रांनो, हीच वेळ आहे आपल्याला झाडे लावायची आणि जगवायची. त्यासाठी आपल्याकडे पाऊस सुरू जर झाला असेल तर आपण प्रत्येकाने झाडे लावा आणि त्याचे संगोपन करा. आता आपण झाडे लावलेले आहेत, त्याचे संगोपन सुद्धा करणार आहोत. हे काय बघा, हे उंच उंच जवळजवळ पाच फुटाची झाडं आपण आणलेली आहेत आणि त्याचं वृक्षारोपण आपण या ठिकाणी करत आहोत. खूप मजा येते झाड लावणार लावता वेळेस आणि आनंद तुम्हाला कोणत्या ठिकाणी भेटणार नाही, ते झाडे लावताना मिळतोय. बघा पाऊस यायला लागलाय आणि पावसात आपण झाडं लावण्याचं काम करतो. वेळात वेळ काढून सगळ्याचं संगोपन जसं आपण लहान लेकराचं संगोपन करतो त्याचप्रमाणे या झाडाचं संगोपन केले तर झाडं जगतील. पाऊस सुरू आहे.
बघा, या ठिकाणी मुरुम आहे, खडक आहे, परंतु ज्या ठिकाणी आपण झाडे लावू शकत नाहीत, ज्या ठिकाणी जागा मोकळी आहे अशा ठिकाणी आपण झाडे लावली पाहिजे. ज्या ठिकाणी पाणी आहे त्या ठिकाणी लोक ऑटोमॅटिक लावतात आणि ती जगतात, पण अशा ठिकाणी लावल्या त्याचं संगोपन करणं महत्त्वाचं आहे आणि जागा झाडांनी भरली जाते. हे डोंगर आहे सगळीकडे, डोंगराच्या कडेला आपण झाडे लावतो. छानपैकी पाऊस सुरू आहे आणि पावसामध्ये आपण वृक्षारोपण करण्याचं काम करतो. मित्रांनो, गाजीपूरच्या आजूबाजूला जे गाव असतील त्या सगळे सर्व तरुण मित्रांना विनंती आहे, आपले वाढदिवस केक पार्ट्या करून साजरे करण्यापेक्षा कमीत कमी पाच झाडे लावावे आणि पाच झाडे लावून त्याचे संगोपन करावे. मग तुम्हाला कळेल त्याचा आनंद आणि वाढदिवस आपला काय असतो. पार्ट्या करून तर अनेक जण वाढदिवस साजरे करतात. मी असेल, तुम्ही असेल, सर्वजण आपण त्यामध्ये आहे. परंतु झाडे लावा आणि वाढदिवस साजरा करा, त्यानंतर तुम्हाला काय करायचं ते करू शकता. परंतु झाडे लावून अगोदर प्रथमतः वाढदिवस साजरा करा. तिथे अनेक आपले पैसे बरबाद होतात, परंतु झाडे लावल्याने आपलं निसर्ग वाढतो, आपल्या पर्यावरणात समतोल राखतो राखला जातो. बघा, या ठिकाणी खूप छान असे पाऊस येऊ लागला. जरा बाय. याला जवळजवळ दोन वर्ष झाले. याला झाडाला डोंगराच्या सानिध्यात ते वाढलेलं आहे, छोटं होतं. आणि ह्या पलीकडे आपण परत आणखीन झाडे लावलेले आहेत, पंच्याहत्तर झाडं लावले आहेत. आज परत काही झाडं लावले आहेत. त्यामुळे प्रत्येकाने झाडे लावा, झाडे जगवा. आमच्या झाडे लावा झाडे जगवा या यूट्यूब चॅनल सर्च करा आणि त्याला लाईक करा, कारण हे व्हिडिओ इतरांना पोहोचले पाहिजे, जेणेकरून ते बी प्रेरणा ह्या व्हिडिओपासून घेतील आणि आणखीन झाडे लावतील. नमस्कार.